नमस्कार मित्रांनो, DVN स्टोरीटेलरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सादर करत आहे एक भयकथा. जर तुम्हाला अशाच गूढ आणि भयप्रद कथा ऐकायला आवडत असतील तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग सुरू करूया आजची कथा. आज जो अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे तो अनुभव मला माझ्या नात्यातील एका व्यक्तीने सांगितला होता आणि त्यांना हा अनुभव त्यांच्या आजीने सांगितला होता. हा काही काल्पनिक कथा किंवा रचलेला प्रसंग नाही, तर एका कुटुंबाने प्रत्यक्ष अनुभवलेला एक थरारक आणि अंगावर काटा आणणारा सत्य अनुभव आहे. चला तर मग ऐकूया हा सत्य अनुभव त्यांच्याच शब्दात. हा अनुभव साधारण 1970च्या दशकातला असावा. काळ तसा जुना होता, जेव्हा खेडी अधिक शांत आणि निसर्गरम्य होती. पण त्याचबरोबर रात्रीच्या अंधारात अनेक गूढ आणि अज्ञात गोष्टी लपलेल्या असायच्या. पळसगाव, मराठवाड्यातील बीड जिल्ह्याच्या विशाल पठारावर वसलेलं एक छोटंसं खेडेगाव. चारही बाजूंनी पसरलेली काळी कसदार जमीन आणि तुरळक झाडी. याच गावात रघुनाथ आणि गोदावरी नावाचं एक अत्यंत साधं आणि प्रेमळ जोडपं राहत होतं. रघुनाथ शेतीत राबणारा काटक आणि धाडशी गडी, तर गोदावरी घर सांभाळणारी शोषिक आणि अत्यंत मायाळू स्त्री. त्यांचं घर छोटंसंच होतं, पण समाधानाने भरलेलं होतं. मात्र त्या घरात एक मोठी उणीव होती, जी त्या दोघांच्याही मनाला आतून पोखरत होती. लग्नाला बरीच वर्षे उलटून गेली होती, पण घरात पाळणा काही हलेना. त्यांनी अनेक वैद्य हकीम केले, देवदेवतांना साकडं घातलं, पण पदरी निराशाच पडत होती. गावातील बायका गोदावरीकडे सहानुभूतीने पाहायच्या, तर काही जणी कुत्सितपणे टोमणेही मारायच्या. या सगळ्या प्रकाराने गोदावरी आतल्या आत तुटून गेली होती. रघुनाथ जरी वरून खंबीर दिसत असला तरी वंश चालवण्यासाठी एकतरी लेकरू असावं ही त्याचीही इच्छा होती. एके दिवशी गावातील एका वयस्कर बाईने त्यांना सोनारी खंडारीचा प्रसिद्ध काळ भैरवनाथाला नवस करून यायचा सल्ला दिला.
भैरवनाथ जागृत देवस्थान आहे, त्याच्या दरबारात आलेला कोणीही रिकामा जात नाही, असं ती म्हातारी म्हणाली होती. दोघांनीही एकमेकांकडे आशेने पाहिलं आणि त्याच दिवशी सोनारीच्या काळभैरवाला जाऊन मनोभावे साकडं घातलं. देवा, आमच्या पदरात एकतरी लेकरू टाकर. पोरग झालं तर तुझ्या चरणी सोन्याचा छल्ला वाहू आणि तुझ्या दारी येऊन त्याची मुंज घालू. देवाच्या कृपेने आणि त्यांच्या श्रद्धेच्या बळावर वर्षभरातच गोदावरीला दिवस गेले. पोटी एका गोंडस मुलाने जन्म घेतला. घरात आनंदाला उधाण आलं. रघुनाथ आणि गोदावरीच्या जीवनातील अंधार संपला होता. त्यांनी मुलाचं नाव मारुती ठेवलं. बघता बघता 8 महिने निघून गेले. बाळ 8 महिन्याचं झाल्यावर एके दिवशी रात्री जेवणानंतर दोघेजण ओसरीवर निवांत बसले होते. आकाशात चंद्र चमकत होता आणि त्याचा शीतल प्रकाश अंगणात पसरला होता. मारुती गोदावरीच्या मांडीवर शांत झोपला होता. रघुनाथ मारुतीकडे पाहत म्हणाला, गोदे, आपलं बाळ आता 8 महिन्याचं झाले. काळ भैरवाच्या कृपेनं सगळं चांगलं झाले आपलं. काळ भैरवाला जो नवस केला होता तो फेडाय पाहिजे आता. गोदावरीने बाळाच्या गालावरून मायेने हात फिरवत उत्तर दिलं, होय व, माझं बी तेच म्हणणं आहे. उशीर करून चालायचं नाही. देवाची करणी आणि नारळात पाणी असं झालंय आपलं. लवकरात लवकर जाऊ. ठरल्याप्रमाणे त्यांनी दुसऱ्याच दिवशी सकाळी सोनारीला जायची तयारी सुरू केली. उन्हाळ्याचे दिवस होते, त्यामुळे सकाळी लवकर निघायचं ठरलं. रघुनाथने आपली बैलगाडी तयार केली. बैलांना स्वच्छ धुतलं, त्यांच्या पाठीवर रंगीबेरंगी झुली टाकल्या आणि गळ्यात घुंगराच्या माळा घातल्या. गाडीवर उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून बांबूच्या कामट्या वाकून त्यावर जाड कापड टाकून एक छान गोल छत तयार केलं होतं. गोदावरीने प्रवासात लागणाऱ्या भाकरी, चटणी आणि थोडं पिठलं बांधून घेतलं. बाळासाठी दुधाची छोटी किटली आणि पाण्याचा तांब्याही घेतला. दुसऱ्या दिवशी पहाटे कोंबडा आरवण्याच्या आधीच ते सोनारीच्या प्रवासाला निघाले. गाव शांत झोपेत होतं. बैलांच्या गळ्यातील घुंगराचा मंजूळ आवाज त्या शांततेत घुमत होता. रस्ता म्हणजे साधा कच्चा धुळीचा रस्ता. दोन्ही बाजूंनी शेतं आणि अधूनमधून काटेरी झुडपं लागायची. अंतर सुमारे 70 किलोमीटरचं होतं, जे बैलगाडीने कापायला दुपार होणार हे नक्की होतं.
सकाळचा प्रवास मोठा आनंददायी होता. मंद वारा सुटला होता आणि वातावरणात एक सुखद गारवा होता. मारुती गोदावरीच्या मांडीवर खेळत होता. रघुनाथ गाडी हाकता हाकता अधूनमधून आपल्या मुलाकडे पाहून समाधानाने हसत होता. सूर्य डोक्यावर येऊ लागला तसं तसं उन्हाचा तडाखा वाढू लागला. रस्त्यातील धूळ उडत होती. बैलही आता थकली होती. बरोबर न्याहारीच्या वेळी पानवाटा शोधून ते एका मोठ्या बाबळीच्या झाडाखाली थांबले. बैलांना पाणी पाजलं आणि त्यांच्यासमोर चारा टाकला. गोदावरीने फडक्यात बांधून आणलेली भाकरी आणि चटणी बाहेर काढली. दोघांनी जेवण केलं आणि थोडा वेळ विश्रांती घेतली. दुपारच्या रखरखीत उन्हात प्रवास करून दुपारी साधारण 1-1:30च्या सुमारास ते सोनारीत पोहोचले. काळ भैरवनाथाचं मंदिर भाविकांच्या गर्दीनं फुलवून गेलं होतं. मंदिरातील घंटानाद आणि भैरवनाथ महाराज की जय या जयघोषाने वातावरण भारलेलं होतं. त्यांनी मंदिरात प्रवेश केला, देवाचं दर्शन घेतलं आणि नवस फेडण्याचा विधी पूर्ण केला. पुजाऱ्याने मारुतीचे थोडे केस कापून जावळ काढण्याचा विधी केला आणि देवाच्या चरणी सोन्याचा छल्ला अर्पण केला. दोघांच्याही चेहऱ्यावर एक असीम समाधान होतं. मनातली एक मोठी इच्छा पूर्ण झाल्याचा आनंद होता. सर्व विधी आटपून ते मंदिराबाहेर आले तेव्हा दुपारचे 3:30 वाजून गेले होते. ते गाडीजवळ आले आणि परत निघण्याच्या तयारीत असतानाच त्यांना तिथे त्यांचे एक दूरचे नातेवाईक भेटले. "अरे रघुनाथ, तू इकडं कुठं?" नातेवाईकांनी विचारलं. लेकराचा नवस होता भैरवनाथाला, त्यो फेडाय आलो होतो, रघुनाथने उत्तर दिलं. गप्पांच्या ओघात कधी वेळ निघून गेला हे त्यांना कळलंच नाही. नातेवाईकांनी चहापाण्याचा खूप आग्रह केला. एका गोष्टीनंतर दुसरी, दुसरीनंतर तिसरी असं करत करत संध्याकाळचे 6 वाजले. सूर्य पश्चिमेकडे कलला होता आणि दिवस मावळतीला लागला होता. आता मात्र त्यांना परतीची घाई झाली. त्यांनी नातेवाईकांचा निरोप घेतला आणि गाडीला बैल जुंपले. तेव्हा गोदावरी रघुनाथला समजावत म्हणाली, "अहो ऐका की, थोड्या वेळातच अंधार पडल. आजची रात इथंच मुक्काम केला तर नाही जमणार का? पाहुणं बी थांबा म्हणत होती. सकाळी उजाळल्यावर निघू की." पण रघुनाथने नकार दिला. त्याला वाटलं रात्रीचा प्रवास अधिक जलद होईल. अगं लई कामं खोळंबल्या ती, इथं उगाच पाहुण्यांना त्रास न ग. काय नाही होत, रातच्या 2-3 वाजूस तर पोचू आपण. त्यात सोबत काय बी आणलेलं नाही. मुक्काम करायचा झाला तर कसा करणार? त्यापेक्षा आपल्या घरी गेलेलं बरं. बैल बी आराम करतील आणि आपण बी.
असं म्हणून त्याने तिचं म्हणणं धुडकावून लावलं आणि ते परतीच्या प्रवासाला निघाले. सुरुवातीला रस्त्यावर थोडी वर्दळ होती, पण जसं जसं ते सोनारीपासून दूर जाऊ लागले तसा तसा रस्ता निर्जन होऊ लागला. अंधार हळूहळू दाटत होता. आकाशात चंद्र उगवला होता, पण त्याचा प्रकाश पुरेसा नव्हता. गाडीच्या कंदिलाच्या मंद प्रकाशात रस्त्याची फक्त एक लहानशी पट्टी दिसत होती. रातकिड्यांचा किरकिर आवाज त्या शांततेत भर घालत होता. मारुती आता शांतपणे गोदावरीच्या मांडीवर झोपला होता. बराच वेळ प्रवास केल्यानंतर त्याने आकाशाकडे पाहिलं. मध्यरात्र उलटून गेली होती. आता फक्त त्यांच्या गाडीच्या चाकांचा खडखडाट आणि बैलांच्या घुंगराचा आवाज येत होता. गोदावरीला आता भूक लागली होती. दिवसभराच्या दगदगीनं तिचं शरीर थकलं होतं. अहो ऐका ना, ती थकलेल्या आवाजात म्हणाली, लय भूक लागली या. भाकऱ्या तर आणल्या ती, पण पाणी संपले. घशाला कोरड पडली या. रघुनाथलाही तहान लागली होती. त्याने आजूबाजूला पाहिलं. दूर दूरपर्यंत वस्तीचं कोणतंही चिन्ह दिसत नव्हतं. सगळीकडे फक्त अंधार आणि भयान शांतता. तो म्हणाला, थोडा दमधर जरा, पुढं कुठंतरी एखादं गाव वाडी लागल, धावा बघू. ते आणखी पुढे गेले. रस्ता एका वळणावर आला आणि अचानक त्यांना रस्त्याच्या उजव्या बाजूला काही अंतरावर एक मोठी भव्य वास्तू दिसली. चंद्राच्या प्रकाशात ती वास्तू म्हणजे एक जुना चिरेबंदी वाडा असल्याचं स्पष्ट दिसत होतं. वाड्याभोवतीची उंच तटबंदी दुरूनही नजरेस पडत होती. अगं गोदे, समोर एक वाडा दिसतोय, थांबू का गाडी? तिथं नक्कीच पाणी मिळेल बघ, रघुनाथ म्हणाला. त्याने गाडी थांबवली. बैलांचा कासरा खेचून गाडी त्या वाड्याच्या दिशेने वळवली. पण गाडी वळताच एक विचित्र घटना घडली. जी बैल इतका वेळ शांतपणे चालत होती ती अचानक जागच्या जागी अडून बसली. ती पुढे एक पाऊलही टाकायला तयार नव्हती. ती माना झटकत होती आणि विचित्र आवाज काढत होती. छ्या मारी, आता ह्यांना काय झाले? रघुनाथ बैलावर खेकसला. त्याने चापकाचे दोन चार फटकारे त्यांच्या पाठीवर ओढले. तशी ती बिचारी घाबरून नाईलाजाने त्या वाड्याच्या दिशेने चालू लागली. जशी जशी त्यांची गाडी वाड्याच्या जवळ जाऊ लागली तसा तसा तो भव्य वाडा अधिक स्पष्ट दिसू लागला. तो प्रचंड मोठा होता, पण पूर्णपणे ओसाड आणि भग्न अवस्थेत होता. त्याच्या भिंती चंद्राच्या मंद पांढुरक्या प्रकाशातही काळ्या दिसत होत्या. कदाचित त्यावर शेवाळ चढलं असावं असा त्यांचा समज झाला.
पण त्याचं भव्य प्रवेशद्वार अजूनही शाबूत होतं. इतक्यात गोदावरीची नजर वाड्याच्या एका उंच बुरुजावर गेली आणि तिच्या काळजात धस्स झालं. त्या बुरुजाच्या कठड्यावर एक मानवी आकृती खाली पाय सोडून बसलेली तिला स्पष्ट दिसली. त्या अंधुक प्रकाशात ती आकृती एका बाईची आहे असं तिला वाटलं. नंतर तिला वाटलं वरती कोणीतरी झोपलेलं असेल आणि बैलगाडीच्या आवाजाने उठून बसलं असावं. त्यांची गाडी वाड्याच्या मुख्य दरवाजासमोरील मोठ्या वरांड्यात पोहोचताच ती बुरुजावरची आकृती क्षणार्धात खाली आली. इतक्या उंच बुरुजावरून इतक्या वेगाने खाली कोणी कसं येऊ शकतं या विचारानेच ते दोघे चकित झाले. काही कळण्याच्या आतच त्या आकृतीने वाड्याचा मोठा करकर आवाज करणारा दरवाजा उघडला. त्या दरवाजाचा आवाज त्या शांत वातावरणात दूर दूरपर्यंत घुमला होता. आता ती आकृती त्यांच्या समोर उभी होती. ती एक जख्खड म्हातारी बाई होती. तिचे शरीर काठीसारखं वाळलेलं होतं. चेहऱ्यावर असंख्य सुरकुत्या होत्या आणि डोळे खोल गेलेले होते. तिच्या अंगावर एक जीर्ण मळकट साडी होती. रघुनाथ आणि गोदावरी थोडे सावरले. रघुनाथने गाडी वाड्याच्या डाव्या बाजूला असलेल्या एका मोठ्या लिंबाच्या झाडाला बांधली आणि ते दोघे खाली उतरले. मारुती अजूनही गोदावरीच्या कुशीत शांत झोपला होता. ते वाड्याच्या दारात गेले आणि त्या म्हातारीला म्हणाले, आजी, लई तहान लागली, थोडं पाणी मिळेल का? ती म्हातारी काहीच बोलली नाही. ती त्या मंद प्रकाशात फक्त आणि फक्त गोदावरीच्या हातातील त्या लहान बाळाकडे एकटक विचित्र नजरेने पाहत होती. तिची नजर इतकी विचित्र होती की गोदावरीला एक अनामिक भीती वाटू लागली. तिने बाळाला आपल्या पदराखाली घट्ट धरलं. थोड्या वेळाने ती म्हातारी एक विचित्र सपाट आणि एकाच सुरातल्या आवाजात बोलली, पाणी होय? अरे पाणी काय विचारता, जेवण करून जा की, या इथं बसा. तिने ढाळजातल्या एका काळ्या दगडाकडे बोट करत इशारा केला, पण त्यावेळीही ती फक्त गोदावरीच्या बाळाकडे टक लावून पाहत होती. ये पोरी, आक्षी 10 मिनिटात तुमच्यासाठी गरमागरम बेसन भाकरी करते. पण हे बोलत असतानाही तिची नजर क्षणासाठीही बाळावरून हटली नाही. रघुनाथ आणि गोदावरीला तिचं वागणं खूप विचित्र वाटलं, पण दिवसभराच्या प्रवासाने आणि भुकेने ते इतके थकले होते की त्यांनी जास्त विचार केला नाही. भुकेपोटी ते मजबूर होते. नका आजी, लय त्रास होईल तुम्हासनी, रघुनाथ संकोचून म्हणाला.
कायचा तरास, आजचं पाहुणा आहे तुम्ही आमचं, ती म्हातारी म्हणाली आणि त्यांना आत येण्याचा इशारा केला. ते आत गेले. वाड्यात प्रचंड मोठी जागा होती, पण सगळीकडे भयान शांतता आणि अंधार होता. कसलाही दिवा किंवा कंदील नव्हता. फक्त बाहेरच्या चंद्राच्या प्रकाशाचा एक छोटासा कवडसा आत येत होता. त्या शांततेत स्वतःच्या श्वासाचा आवाजही मोठा वाटत होता. म्हातारी त्यांना एका मोठ्या ओसरीवर बसायला सांगून स्वतः स्वयंपाकघराच्या दिशेने गेली. ती जाताच गोदावरीच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. तिला काहीतरी भयंकर अघटित घडणार असल्याची जाणीव होऊ लागली. ती रघुनाथच्या अगदी जवळ सरकून कुजबूज त्या आवाजात म्हणाली, होय हो, ती म्हातारी जरा विचित्र वाटतीया. तुम्ही बघितलं का ती कसली बघत होती आपल्या बाळाकडं? मला तर काहीतरी विपरीत घडणार असं वाटतंय. मला लई भ्याव वाटायले. रघुनाथलाही तिचं म्हणणं पटलं होतं. त्या म्हातारीची नजर, तिचं बोलणं, त्या वाड्यातील भयान वातावरण सगळंच काहीतरी वेगळंच होतं. खरंय तू, तो म्हणाला. तू इथंच थांब, बाळावर लक्ष दे, मी जाऊन बघतो ती काय करतीया. रघुनाथ भिंतीच्या कडेकडेने अजिबात आवाज न करता मांजर पावलांनी त्या स्वयंपाकघराच्या दिशेने गेला. स्वयंपाकघराचा दरवाजा थोडा उघडा होता. त्याने त्या फटीतून आत डोकावून पाहिलं आणि आतलं दृश्य पाहून त्याची दातखिळच बसली. त्याचे डोळे विस्फारले गेले. अंगावर सरसरून काटा आला आणि घशाला कोरड पडली. आतमध्ये चुलीचा लाल भडक जाळ पेटला होता. त्या जाळाच्या प्रकाशात त्याला ती म्हातारी दिसत होती, पण ती सामान्य माणसाप्रमाणे काम करत नव्हती. ती सैरा वैरा पळत होती. म्हणजे एका असामान्य अमानवी वेगाने ती पदार्थ बनवत होती. तिची हालचाल इतकी जलद होती की जणू काही एकाच वेळी ती 10 ठिकाणी उपस्थित आहे. पण त्याहीपेक्षा भयंकर आणि थरकाप उडवणारी गोष्ट म्हणजे चुलीवरच्या मोठ्या कढईत बेसन शिजत होतं आणि ती म्हातारी त्या उकळत्या खदखदणाऱ्या बेसनामध्ये आपला हात घालून ते मिश्रण ढवळत होती. तिच्या चेहऱ्यावर वेदनेचा लवलेशही नव्हता. उलट एक विकट हास्य होतं आणि हे करत असताना ती तोंडातून एक विचित्र भयान लयीत एक गाणं गुणगुणत होती.
ते शब्द माणसाचे नव्हते, ती एक अनाकलनीय बडबड होती. ते दृश्य पाहून रघुनाथच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला क्षणभर काय करावं हे सुचेना. त्याने स्वतःला कसेबसे सावरले आणि तो झटकन मागे वळाला. तो धावतच गोदावरीजवळ आला. त्याचा चेहरा भीतीने पांढरा फकट पडला होता आणि तो धापा टाकत होता. गोदे, गोदे, चल लवकर चल इथून. इथं काहीतरी विचित्र आहे. ही बाई नाही, दुसरंच काहीतरी आहे. चल लवकर. त्याने गोदावरीचा हात धरून तिला खेचत बाहेर पळाला. त्यांच्या आवाजाने आणि धावपळीने त्या म्हातारीला कळलं की काहीतरी बिनसलं आहे. ती किंचाळतच स्वयंपाकघरातून बाहेर आली, पण तोपर्यंत रघुनाथ आणि गोदावरी वाड्याच्या बाहेर पडून गाडीकडे धावत होते. त्यांनी क्षणाचाही विचार न करता बाळाला गाडीत ठेवलं आणि स्वतः उड्या मारून गाडीत बसले. रघुनाथने बैलाच्या पाठीवर चापकाचा असा काही आसूड ओढला की ती बिचारी जीव घेऊन सुसाट पळू लागली. त्यांची गाडी वाड्याच्या आवारातून बाहेर पडताच ती म्हातारी किंवा ते जे काही होतं ते वाड्याच्या मुख्य दरवाजापर्यंत धावत आलं, पण ती त्या दरवाजेची चौकट ओलांडून बाहेर येऊ शकत नव्हतं. जणू काही एका अदृश्य शक्तीने तिला तिथेच बांधून ठेवलं होतं. त्यांची गाडी मुख्य रस्त्याला लागली. रघुनाथने एकदा मागे वळून पाहिलं आणि त्याचं रक्तच गोठलं. ती म्हातारी आता वाड्याच्या छतावर उभी होती आणि चंद्राच्या प्रकाशात तिचं रूप अधिकच भयानक दिसत होतं. ती आपले केस मोकळे सोडून हातवारे करत एका भयानक आणि कर्कश आवाजात ओरडत होती. एकच वाक्य पुन्हा पुन्हा बोलत होती, माझी कवळी काकडी गेली र, माझी कवळी काकडी गेली र. तिचा तो आवाज रात्रीच्या शांततेत घुमत होता आणि दूरपर्यंत ऐकू येत होता. कवळी काकडी हा शब्द ऐकून रघुनाथ आणि गोदावरीच्या काळजाचा ठोका चुकला. त्यांना समजलं की ती त्यांच्या लहान कवळ्या बाळाला उद्देशून बोलत होती. त्यानंतर रघुनाथने गाडी अजिबात थांबवली नाही. तो बैलांना मारत होता आणि ती बिचारी जनावरही जणू काही मृत्यूपासून पळत असल्यासारखी धावत होती. संपूर्ण रस्ताभर त्या दोघांनीही एकमेकांशी एक शब्दही बोलला नाही. फक्त भीती आणि थरकाप होता. गोदावरीने मारुतीला छातीशी इतकं घट्ट कवटाळलं होतं की जणू कोणीतरी त्याला तिच्यापासून हिसकावून घेईल. पहाटेच्या पहिल्या किरणांनी जमिनीला स्पर्श केला तेव्हा कुठे ते आपल्या गावाच्या वेशीवर पोहोचले.
गाव पाहून त्यांच्या जीवात जीव आला. घरी पोहोचेपर्यंत दोघांनीही मागे वळून पाहिलं नाही. त्या रात्रीनंतर रघुनाथ आणि गोदावरी अनेक दिवस आजारी होते. त्या धक्क्यातून सावरायला त्यांना खूप वेळ लागला. त्यांनी हा अनुभव गावात कोणालाही सांगितला नाही, कारण कोणी विश्वास ठेवला नसता. पण तो दिवस आणि ती रात्र, तो ओसाड वाडा, ते भयानक म्हातारी आणि तिचे ते शेवटचे शब्द, माझी कवळी काकडी गेली र, त्यांच्या स्मरणात कायमचे कोरले गेले. त्यांनी पुन्हा कधीही रात्रीचा प्रवास केला नाही. हा अनुभव ऐकल्यावर आजही अंगावर शहारे येतात. त्या काळात अशा निर्जन रस्त्यावर काय असेल याची कल्पनाही करता येत नाही. रघुनाथ आणि गोदावरी सुखरूप परत आले, हेच त्या काळभैरवनाथाची कृपा. समाप्त. तर मित्रांनो, ही होती आपली आजची भयकथा. तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, जेणेकरून पुढची कथा तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. भेटूया लवकरच एका नवीन भयकथेसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.